हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसल्या तुमचं दाजी.
काय करावं मग आता, पेट्रोल पंपावर बसलो,
ते काय माय ते काय झालं, हां चाललो होतो तिथूनच मला आहे ना जशी निघाली ना तसं असं भिंगत होतं, पण मला दमच निघना.
चक्कर यायला लागली जरा, भिंगायला लागली.
तुमच्या दाजींना म्हणलं पंपावर बरोबर दाजींनी गाडी आहे ना उभा केली ती पेट्रोल भरायला. म्हणलं काही करा पण म्हणलं मला थोडंसं आहे ना खाली झोपू द्या, मला लय कसतरी व्हायला लागले. हे काय इथं झोपली आता आणि उठली मी, घडीभर झोपली होती इथं खाली झोपली होती. तरी मायरा म्हणायची अगं आको नको झोपू इथं, चल घरी चल. ती काय आली तिला बी आणली ना, आको घरी चल कशाला झोपते. होय मायरा इकडे बाय चल मायरू इकडे ये ना.
पिंकीला बी घरी न्यायची होती, पण आता काय झालं की एका गाडी ह्या गाडी बसत नाहीत पोरग मायरो
ती आहे ना ती म्हणते
एस टीने बसून देणार होता आम्ही तिला, डायरेक्ट आपल्या गावात उतरली असती, तिथं घरी गेली असती.
हम्म पार दवाखान्यातून एसटी आहे की चालू.
एस टी तिथून येत डायरेक्ट.
मायरू इकडे
तर इकडे खुर्चीवर बसली तिकडे जाऊन.
चल लवकर, झोपू देत ना म्हणजे मला झोपू दे ना पुरे. म्हणायचे चल आपल्याला जायचंय घरी, चल आपल्याला जायचंय घरी. तिच्या म्हणे मी झोपून जाते का काय? होय होय तुला वाटलं काय मी इथं झोपून? हा आणि कवा यायचं ग आखो आपलं घर? तिचं म्हणणं आहे कवा यायचं ग आखो आपलं घर. म्हणलं येईल येईल, नको टेन्शन घेऊ. ती मला काय होतं भाऊ बहिणीनं लय जास्त धावपळ झाली ना की मग हे असा प्रॉब्लेम होतो मला. आता सध्या माझी परिस्थिती घरी जाणे इतकी नाही, घरी जाणे इतकी नाही. मी बळच आता चाललेली आहे घरी, माझ्या जीवाला माहिती कशी कशी चालली मी ती.
आता तुझी परिस्थिती नाही, दोन दिवस झालं आंघोळ नाही काय नाही, कपडे तीच अंगावर आणि काय असं म्हणजे गाडी सगळं चालू वाटत नाही, नुसतं डोळं दाखवत
आणि त्याच्यात माझ्या गोळ्या औषधाचं पण टायमिंग ही हुकलं गेलं ना पळापळी धावपळीत, त्याच्यामुळं जरा जास्तच मला आहे ना ही वाटायला लागले तकलीफ तकलीफ आणि डोकं जड व्हायला लागलं नाही काय.
तकलीफ वाटायला झाली.
जाऊच वाटेना मला. मला तर वाटतंय की इथंच राहावं, इथंच झोपावं असं वाटतंय मला. होय मायरू राहायचं का इथं?
नका नका
हा का कुठं जायचं मग?
घरी
घरी जायचं. बाय राणी घरी जायचं म्हणते. पोरी वाट बघते ते ना मायरूची. कोण कोण वाट बघताय तुझी?
या शिवानी वहिनी, अपूर्णा वहिनी, पिलू वहिनी.
अजून अजून अगं बाया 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 बाया, किती वहिन्या वाट बघते ते. तिला वाटतंय कवा मी घरी जाईन, कवा घरी जाईन असं झालंय तिला. जायचं जायचं आपल्याला हे काय आता घरीच जायचं. आता सकाळी मी काय व्हिडिओ नाही टाकला भावा बहिणींनो. सकाळी माझी म्हणजे मला व्हिडिओच काढू वाटेना, त्याच्यामुळे मी व्हिडिओच टाकला नाही. आता घरी निघाली हो का, माझा अवतारण फिवतारण कसा कसा आहे हो का बघा. ही साडी आणि ती पिनन हो का तिकडं सोगई. कसं कसं काय करायचं, कोण चालवायचं गाडी?
काय लय जीव दमल्यान झालाय, नको नको झालं.
बघू पिऊ द्या पाणी. इथं बघा ना, फिल्टरचं पाणी असेल गार आहे का?
नाही,
हम्म
हेच पाणी चांगलं पाणी तर की.
तुला प्यायचं का पाणी ग? हा पाणी प्यायचं का? ला लाजते का काय काय कळ ना गडे. कोणाला लाजते? माझा अवतार बघून लाजती का मामाचा अवतार बघून लाजती का? नेमकं काय दिसतंय काय? का लाजती एवढी? होय काय म्हणती काय ना. मायराला आजीची चिंता लागते बाबा बहिणीनं. आई ऍडमिट आहे होय मायरो. मायराला वाईट वाटतं आईला असं हे बघताना आहे का नाही? आपली आई लवकर बरी होऊन येणार आहे, आहे का नाही? हा आमची आई लवकर बरी होऊन येणार आहे होय मायरो. आम्ही लय काय म्हणतात का नाही वाट बघणार आहे आईची लवकर बरी व्हायची आहे का नाही मायरो? हा आता घरी गेल्यावर शाळेत जायचं रोज आंघोळ करून मस्त पण.
मला दप्तर नाही आणलं.
दप्तर आणता येईल दप्तर घरी पि शिवण्या वहिनीचं दप्तर घेऊन जायचं शाळा.
कुठनं?
आता सुट्ट्या लागायच्या टायमाला तुझं आगमन आपण शाळेत
आणि मी किती जाईन?
पहिलीला.
पहिलीला.
हा
तिला घेऊन जा
कोणाला?
शिवान्या वहिनीला.
अगं बाया बाया बघा आहे का, शिवण्या वहिनीला घेऊन जाणार असे म्हणते. नारळाचं झाड धरलंय तुमच्या दाजी. राही तर तुम्ही जाते हिला घेऊन गाडी घेऊन तुम्ही झोपा इथं पंपावर.
हम्म.
एक पुढच्या इथं बसायचं. आज कामावर जायची कॅपॅसिटी नाही दाजी. डोळं तर बघितलं कसं झालं ते, लाल लाल जरत झालं ते.
काय करावं आणि
काय धावपळच तेवढी होते भाऊ बहिणींनो, आराम नाही व्यवस्थित काय नाही. लेकरं कशी कशी झोपली रात्री त्यांच्या जीवाला माहित.
काय त्यांना झोप आहे का? ते बारकं लेकरू तर त्या बारक्या लेकराचं बी तेवढंच हाल आहे. तर मग आता त्याच्या आईला म्हणलं चल ग घरी, चल तिकडं. त्याची आई तिचं काय नियोजन आहे काय नाही. हम्म. आयो.
माझ्या बोटाला असंच होतं का असं
हम्म.
काय आहे माहिती आहे का भावानं बहिणी, एक तर दवाखान्यातून तिथून पाय निघा ना आणि
पांढरं नाक्याला काढायचं
बळच आलोय बळच.
बळच आलोय नेमकं तिथून.
एक तर तुमच्या दाजींचं कामाचं बी.
बरं नाही खरं.
अगं म्हणजे खरं खरं तर आलोयच आपण, पण तिथनं येऊ वाटत नव्हतं ना असं.
हम्म. आता एक तर कामाला गे जा गेलंच पाहिजे. आता भाऊ बहीण म्हणतात दाजी कवर तिथं थांबता, हाय दोन चार जण तर घरी जावा एक दोघं जण.
मग मी आला की
मग चला म्हणलं आपला उद्या बाबा घरी जाऊन काय आहे मग आता, है का नाही?
कामाला मग काय तर काम धंदा, लेकरं बाळ आहे तर घरी खाती पिती, त्यांना कोणाच्या जीवावर सोडायचं. एक तर दोन तीन दिवस
आता पेशंट काय दहा पंधरा दिवस सोडणार नाही, मग आता आपण पंधरा दिवस तिथंच राहायचं.
आता जी चक्रा मारावे लागतील अशाच आपल्या घेऊन. माझं तर अवतार बाय अवतारच झालाय भाऊ बहिणी. मी नाही विचार करत त्या अवताराचा. मी आता इथं भुईला झोपली होती. होय झोपली होती का नाही मायरा?
हम्म.
हा मायराच्या मने आता इथंच राहते का काय कोणास ठाव ही घरी.
कोण कोण मी वय नको.
मी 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 इथं झोपते का काय असं तुला वाटलं ना? हा नेते का नाही घरी कोणास ठाव. तिला वाटलं असेल बाया आम्ही नसती आली तर बरं झालं असतं, ही आको तर इथंच झोपली है ना. वाटलं ना? हा वाटलं ना तुला तसं?
बरं का माय माहेर आपण जाताना रस पिऊ पुढे, रस ऊसाचा रस पिणार आपण.
तेच तुला रस.
ते जगा
तू पिते का?
मला वय मला नको बाय.
हा
अरे पण ऊसाचा रसच आहे का नाही या रोडनी काय माहिती.
हा
लय भारी लागत,
हा
मला नको बाय, तूच पे, तू न मामाच पे.
लय भारी लागत. अशी बघ
हाय ग हाय ग कशी बघ, लय बोल बच्चन आहे ती पोरगी.
बघ बर
हा हाय ग.
बघ की असं बघ दाखव की बघू तसं नाही असं असं तिडकं पाय.
हा. ती आता तिथं याड लावल माणसाला बोलायला. चला भाऊ बहिणींना निघतो आता घरी. हो का बसली वाढू बसली मी. म्हणलं मला आहे ना जमणारच नाही म्हणलं गाडीवर प्रवास करायला. मला लागलंय म्हणलं डोकं हे जड यायला. म्हणलं गाडी थांबवा म्हणलं. आणि मग तुमच्या दाजीने पेट्रोल बी टाकलं आणि गाडी बी थांबवली. आता कंप्लीट अर्धा एक तास झाला आम्ही ह्या आतापर्यंत पोचलो बी असतो आपण. ते हे
जवळपास बी असतो.
एवढा वेळ इथं घेतलाय मी तुमच्या दाजींचा.
काय करता मग आता, एक तर म्हणलं चक्कर यायला लागली, फिरायला लागले, म्हणलं उगं गाडी म्हणलं नको गाड्या, म्हणलं रस्ता येऊ काय बरोबर नाही.
वाहायचं काय डोक्यात?
नाही तेव्हा डोक्यात पांढरं पांढरं निघतंय डोक्यात.
कसलं
हम्म
कसलं दिसतंय?
खाजावल्यावर पांढरं पांढरं निघतंय तसं. चला भाऊ बहिणींनो, जातो आता पुढं जायचंय. या सगळ्यांनी टिकल्या काढून मारते काय माझ्या नकावर?
हा,
साडीच्या टिकल्या काढून नकावर मारते. अगं बाया मायरो मायरो.
कसं घर दिसतंय
हम्म
म्हणतात मी काढणार
हम्म.
असं नुसतं बसलं तरी लगेच दोघं जातात गपकून.
हाय त्या की
लईच म्हणजे असं आज ही झाल्यावान झालंय
झोपच नाही. त्यात माझं काय झालं, हे दोन दिवस आंघोळ नाही, त्याच्यामुळं कपडे तिचं अंगावर असं शिनावट्यानं झालं, असं अंग दुखत आहे माझं, ठसठस करतोय अंगात गेला.
असं ना. मी पण घरी गेले की थोडं हेच करणार रिलॅक्स. मला पण घरी गेल्या कोणा संग बोलण्याची पण इच्छा नाही.
खोकला आल्यावर
आता मी घरी गेली की सगळी पटा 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 गोळा होणार, पण माझी कुणाला बोलू सुद्धा वाटणार नाही अशी इलाज कुठला हो.
यात ऐ माझं ना खोकला आल्यावर नरडं दुखतंय.
दुखतोय एक गोळ्या घेऊ आपण.
हा हा. कुठं आहे कुठं आहे ते
हा दुकानात
दुकान? कुठं असतं? तुमच्या घरी असतं का?
आमच्या घरी कशाचं दुकान आणायला लावू आपण दुकानात कोणाला तर.
मामाला आणायला लावते मामाला.
हा हो, जाता जाता पण घेऊ की आपण.
हो.
हम्म. चला चला बसा गाडीत.
कसलं?
घ्या घ्या ही घ्या ही, चला बॅगा फिगा ठेवा. आणि मामा पुढंच बसतो.
पुढं बसते का माझ्या?
पुढं बस पुढं, म्हणजे मामाला बी जागा नीट बसायला येईल आणि तू बी चेंबायची.
मला बसताच येत नाही ना का?
हा ती पुढं बसल्या येईल तुम्हाला बसायला.
मग येत ना बस.